दिनांक पंचवीस व सव्वीस जून रोजी वाशिम जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात ढगफुटी सदृश पाऊस पडला. या पावसामुळे शेतांचे व शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. नदी काठावरील शेतामध्ये पुराचे पाणी घुसल्यामुळे शेती खरडून गेली व शेतातील पिकांना पाणी देण्यासाठी हंतरलेले ड्रॉप, स्प्रिंकलर पाईप व सोलर पंप प्लेट मोठ्या प्रमाणात वाहून गेलेले आहेत. शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट ओढवले आहे. काही गावामध्ये पुराचे पाणी घुसल्याने घराच्या भिंती पडल्या आहेत. तसेच काही ठिकाणी रस्ते व पूल वाहून गेले आहेत. बहुतांश ठिकाणी विजेचे पोल पडल्यामुळे येन पुरवठा खंडित झाला आहे वीज पुरवठा खंडित झाला आहे. मोठ्या प्रमाणात पडलेल्या या पावसामुळे ही नैसर्गिक आपत्ती आपल्या परिसरातील शेती व शेती पिकांवर आली आहे. तरी त्याचे सरसकट पंचनामे करून झालेल्या नुकसानीचा अहवाल शासनास पाठवावा, जेणेकरून अशा संकटकाळी शेतकऱ्यांना मदत हेक्टरी पंचवीस हजार रुपये द्यावी, अन्यथा क्रांतिकारी शेतकरी संघटना वाशिमच्या वतीने आंदोलन करण्यात येईल. जिल्हाध्यक्ष बालाजी मोरे.